नमस्कार, मी सोहन जयस्वाल, सोलापूर वाहिनीत आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या टॉप 10 हेडलाईन्स.
आयुष्यात प्रेम नसणारे लाल रंगाचा द्वेष करतात, अखिलेश यादव यांची मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना टोमणा. राजकोट पुतळा दुर्घटनेवरून राजकीय भांडवल करू नये, खासदार उदयनराजे भोसले यांचा महाविकास आघाडीला सल्ला. उद्धव ठाकरे पवारांच्या मांडीला मांडी लावून बसले आणि ओबीसीचा विश्वास गमावला, शरद पवार कसले जाणते राजे, ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांची संतप्त प्रतिक्रिया. लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमावर आशा सेविकांचा बहिष्कार, मानधनाचं आश्वासन पूर्ण न झाल्यानं केली नाराजगी व्यक्त. काँग्रेसचे माजी आमदार जितेश आतापूरकरांचा भाजपमध्ये प्रवेश, देवेंद्र फडणवीस म्हणाले लवकरच अशोक चव्हाणचे इतर सहकारी भाजपमध्ये येतील. जो माणूस आदल्या जन्मी पाप करतो तो पुढील जन्मी साखर कारखाना टाकतो किंवा वर्तमानात काढतो, नितीन गडकरी यांचे सूचक वक्तव्य. सुपारी घ्यायची आणि कार्यक्रमात उभं राहून बोलायचं, आम्ही उडणाऱ्याचे पखे मोजतो, तानाजी सावंतांनी शेतकऱ्यांची काढली अवकात. सोलापूर जिल्ह्यातील 11 आमदारांचे भवितव्य 37 लाख मतदारांच्या हाती, विधानसभेसाठी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध. राजेंद्र राऊत यांचा सेना राष्ट्रवादीला धोबी पछाड. बार्शी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मुख्य प्रशासकीयपदी भावाची तर प्रशासकीय संचालकपदी मर्जीतील कार्यकर्त्याची वर्णी लावत आमदार राजेंद्र राऊत यांनी दिली पुन्हा ताकद दाखवून. राजकारणात 40 वर्ष झाली आहेत, मला अडाणी समजू नका, हर्षवर्धन पाटील यांचा नेतृत्वाला खणखणीत इशारा.